अय का अभिनव, काय चालू आहे का तुझं?
अरे काय नाही, माझं बरं चाललंय, पण सर बघ की टेन्शन मध्ये बसला.
होय का? चल आपण गौरवला सांगू. चल चल. अय गौरव,
अय गौरव, अरे झोळ सर टेन्शन मध्ये बसले इथं, काय झालं असेल रे?
चल बरं बघू, चल चल चल. हो सर, काय झालंय? टेन्शन मध्ये दिसतंय.
टेन्शन मध्ये?
हा.
अरे मी नाही टेन्शन मध्ये गौरव, बसलो होतो असाच.
नाही, काहीतरी टेन्शन असणार.
टेन्शन?
हा.
आता असतंय, पण काय सांगायचं तुला, सगळं टेन्शन.
काय टेन्शन आलं सांगा.
तुला टेन्शन आलं तू काय करतो?
काय नाही, बसतो.
तू?
काय नाही मी.
तुला टेन्शन आलं गौरव, तू काय करतो?
मी टेन्शन आल्यावर गाणे म्हणतो.
गाणे?
हा.
कसली?
संभळ गसन पाय ग, वय तुझं डोक्यात हाय ग, गद्दिना दिंगा सर नाचा, गद्दिना दिंगा गद्दिना दिंगा गद्दिना दिंगा बरं गद्दिना दिंगा
गद्दी नदिंगा गद्दी नदिंगा गद्दी नदिंगा.
वय तुझं धोक्याच हाय ग,
बस, माझं टेन्शन घालवलं सगळं तुम्ही पोरांनो. Happy children's day. अजिबात टेन्शन घेऊ नका, मुलांबरोबर राहा, मजा करा, आनंदी राहा, टेन्शन घ्यायची काय गरज आहे. Happy children's day.
Happy children's day.